नमस्कार मित्रांनो, मी Sagar Patil, Sagar Patil या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहात एक नवीन व्हिडिओ, तर चला पाहूया. तर मित्रांनो पाहू शकता, आज आपल्याकडे आलं आहे Tata iris. Tata आयरिसचा आपण आज मित्रांनो या गाडीचा oil change करणार आहोत. तर चला तर आपण आता सुरुवात करूया. तर आपल्याला आता oil change करण्यासाठी लागणारे स्पॅनर म्हणजे पाने, हा सोळा सतराचा पॅन आहे, बारा तेराचा आहे, दहाचा आहे, हा oil filter आहे पक्कड, आणि एकोणीसचा हा बॉक्स पाना आहे. तर चला सुरुवात करूया. आता आपण प्रथम ऑइल सोडून घेऊया. तर चला मित्रांनो, आता आपण तर चला मित्रांनो, आज आपण ऑइल सोडूया. सतराचा पाना लागतो हा. तर ऑइल सोडलेला आहे आता. आपण आता इंजिन ऑइल सोडून ठेवलेलं आहे. त्यातील सर्व इंजि इंजिन ऑइल आता थोडं थोडं करून बाहेर येईल पूर्ण. आपलं ऑइल सोडून झालं आहे. त्यानंतर आता आपण oil filter काढून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला दहाचा पाना आणि oil filter पाना लागणार आहे. तर सर्वप्रथम दहाची या oil फिल्टरचा कवर काढून घेऊया. मित्रांनो, या गाडीचं oil change प्रत्येकी दहा हजार किलोमीटर नंतर केला जातो. दहा हजार किलोमीटरमध्ये oil change, diesel filter, oil filter change केले जातात.
कवर काढून जाते. हा पाहू शकता oil filter कुठे आहे तो. चला तर आपण आता oil filter काढून घेऊया. पाहू शकता मित्रांनो, आहे oil filter. खराब ऑइल होतं ते फडक्याने पुसून काढलेलं आहे. तर आता आपण तिथे नवीन oil filter लावून घेऊया. तर मित्रांनो पाहू शकता असा डिझेल फिल्टर आणि ऑइल फिल्टरचं किट येतो. टाटाचा ओरिजिनल oil filter आहे. तर चला आपण आता oil filter लावून घेऊया. मित्रांनो खोलताना आपल्याला oil फिल्टरचा फिल्टर पाना लावून आपल्याला फिल्टर खोलायला लागला, पण ते टाईट करताना मित्रांनो आपल्याला जितकं हाताने टाईट करता येईल तितकं ते टाईट करून घ्यायचं आहे. फिल्टरने टाईट करताना, फिल्टर पाण्याने टाईट करताना तो फिल्टर डॅमेज होण्याची जास्त करून शक्यता असते. तेव्हा जितकं आपल्या हाताने टाईट करता येईल तेवढा टाईट करून घेतो मी मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो आपला फिल्टर बसवून झालेला आहे. एवढा हाताने टाईट करता येईल तेवढा टाईट केलेला आहे. तर चला यानंतर मित्रांनो आता आपण डिझेल फिल्टर चेंज करणार आहोत.
मित्रांनो, हा जो डिझेल पाईप आला आहे हा रिटर्न डिझेल पाईप आहे आणि हा पाईप हा आपल्या फिल्टरला गेला आहे, मेन पाईप आहे. तर ह्या मेन पाईपाचा आपण हा बँजो बॉ बोल्ट आहे तो लूज करून घेऊया, जेणेकरून फिल्टर आपला डिझेल फिल्टर काढताना तिकडनं डिझेल कंटिन्यू चालू राहणार नाही. त्यासाठी आपल्याला इथनं हा बँजो बोल्ट आहे तो लूज करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, तो बँजो बोल्ट खोलण्यासाठी आपल्याला एकोणीसचा बॉक्स मारावा लागतो. आता बँजो बोल्ट लूज करून घेतलेला आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्याला डिझेल फिल्टर खोलताना तिथनं डिझेल येणार नाही. मित्रांनो, पाहू शकता हा डिझेल फिल्टर, हा डिझेल फिल्टर खोलण्यासाठी आपल्याला बारा तेराचा पाना लागेल. तर आता आपण डिझेल फिल्टर खोलून घेऊया. तर पाहू शकता मित्रांनो, फिल्टर हा डिझेल फिल्टर आहे. नॉर्मली कचरा आहे मित्रांनो याच्यात. हे बघू शकता डिझेल फिल्टरमध्ये कचरा आला होता. तर आपला फिल्टर साफ आहे. आता आपण नवीन डिझेल फिल्टर टाकून बसवून घेऊया. तर मित्रांनो, पाहू शकता हा डिझेल फिल्टर, आपला डिझेल फिल्टरचा बाऊल आहे तो भांडा आहे तो मी साफ करून घेतला आहे. आता त्यामध्ये नवीन डिझेल फिल्टर लावून मी हे इथे फिटिंग करून घेईन. आणि त्यामध्ये एक ओरिंग येते, तीसुद्धा आपल्याला चेंज करायची असते. तुम्हाला दिसेल आता ही बघा, पाहू शकता ही ओरिंग येते डिझेल फिल्टरसोबत.
हा पाहू शकता नवीन डिझेल फिल्टर आणि त्यासोबत ही ओरिंग पण आहे. तर ओरिंग मी लावून घेतो. ओरिंग बसवून घेतलं आहे. तर डिझेल फिल्टरमध्ये आता नवीन फिल्टर बसवून घेतलेला आहे. आता मी इथे फिल्टर हा बसवून घेतो. आता पाहू शकता आपला हा डिझेल फिल्टर बसवून झालेला आहे. त्यानंतर आपण आता एअर फिल्टर साफ करून घेणार आहोत. पाहू शकता एअर फिल्टर. एअर फिल्टर काढण्यासाठी आपल्याला एअर फिल्टरचा कवर आहे तो काढायला लागणार आहे. हे त्याला दहाचे बोल्ट आहेत. हा पाहू शकता एअर फिल्टर. तर या एअर फिल्टरला आता आपण एअर मारून घेणार आहोत. पाहू शकता आपला एअर फिल्टर साफ करून झालेला आहे. खूप अशी धूळ होती त्याच्यात. जर एअर फिल्टर चोकअप झालं तर आपल्या गाडीला पिकअपला पिकअप द्यायला जर प्रॉब्लेम होतो चढायला नाही. एअर फिल्टर बसवून घेतो. अशा प्रकारे आपला एअर फिल्टर साफ करून झालेला आहे. डिझेल पाईपचा आपण बँजो बोल्ट लूज केला होता, तो आता आपण टाईट करून घेणार आहोत. आपला डिझेल फिल्टर बसवून झालेला आहे. अशा प्रकारे आपला हा बँजो बोल्ट टाईट करून झालेला आहे.
हा फोल्ड पण टाईट करायचा नसतो, जेणेकरून तो बोल्ट स्लिप होऊ नये म्हणून. ही पाहू शकता oil dipstick, engine oil level check करायची. तर आता आपण इंजिन ऑइल टाकून घेऊया. तर मित्रांनो पाहू शकता हा इंजिन ऑइल आहे पंधरा चाळीस. या गाडीला मित्रांनो एक लिटर आठशे मिली ऑइल लागतो टोटल. तर चला आता आपण ऑइल टाकून घेऊया. ही आहे ऑइल कॅप. सर्वप्रथम ते आपण खोलून घेऊया पकडीच्या सहाय्याने. तर चला तर आपण आता इंजिन ऑइल टाकून घेऊया. अशा प्रकारे आपलं मित्रांनो ऑइल टाकून झालेलं आहे. एक आठशे आपण ऑइल टाकलेलं आहे यामध्ये. ऑइल कॅप लावून घेऊया. ऑइल कॅप लावून झालेलं आहे. आता यामध्ये आपण मित्रांनो पहिला ऑइल सोडलेलं, त्यानंतर डिझेल ऑइल फिल्टर आपण चेंज करून घेतलेला, त्यानंतर आपण डिझेल फिल्टर बदललेला, एअर फिल्टर आपण साफ केलेला आणि शेवट आता आपण इंजिनमध्ये एक लिटर आठशे मिली ऑइल टाकून घेतलेला आहे. तर आता आपण आपलं ऑइल टाकून झालेलं, आता आपण गाडी स्टार्ट करणार आहोत. तर गाडी स्टार्ट करण्यापूर्वी आपण आता डिझेल फिल्टर बदललेला आहे म्हटल्यावर आपल्या गाडीला एअर येऊ शकते डिझेलची, तर त्यासाठी आपण फ्युएल पंपने पंप करणार आहोत. तर मित्रांनो हा आहे फ्युएल पंप. हा पंप आता करणार आहोत आपण, ज्याने जेणेकरून आपला डिझेल फिल्टर भरून जाईल व आपल्याला एअर काढायला लागणार नाही.
तर अशा प्रकारे आपला मित्रांनो पंप करून झालेला आहे. तर आता आपण जाऊन गाडी स्टार्ट करणार आहोत. मित्रांनो, पाहू शकता आपली गाडी स्टार्ट झालेली आहे. अशा प्रकारे आपल्या मित्रांनो गाडीचं oil change करून झालेला आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो फायनली आपला oil change करून झालेला आहे आणि आपली गाडी स्टार्ट केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ पाहण्यासाठी thank you.